shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार चैत्र कृष्ण पक्षाची एकादशी तिथी तीन मे रोजी रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटांनी प्रारंभ होऊन दुसऱ्या दिवशी म्हणजे चार मे रोजी रात्री आठ वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार चार मे रोजी विरुथिनी एकादशीचे व्रत हे केलं जाईल. तर एकादशी व्रताचे पारण पाच मे रोजी सकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांपासून ते आठ वाजून सतरा मिनिटांपर्यंत आहे. तसेच विरुथिनी एकादशीच्या दिवशी त्रिपुष्कर योग, इंद्रयोग आणि वैधृती योग जुळून येत आहेत. हे सर्व योग अत्यंत शुभ आहेत. या काळामध्ये जर आपण श्री हरिविष्णूंची पूजा केली तर व्रताचे पूर्ण फळ मिळेल, तसेच नशिबाची साथसुद्धा आपल्याला मिळायला लागेल. एकादशीच्या दिवशी व्रत करून लक्ष्मीनारायणाची विधिवत पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दान करण्याचे सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. हे दान केल्यामुळे आपल्या सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळते, त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. आणि म्हणूनच विरुथिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला घरात या झाडाचं फक्त एक पान आणायचं आहे. हे पान आपल्या घरामध्ये आणल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तरी येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. काही ना काही मार्गाने खर्च हे वाढलेले आहे, त्यामुळे आपल्यावर कर्ज झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये काय करायचं आहे, आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल. त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा यायला लागेल, पैशाला पैसा हा लागत जाईल, त्यामुळे आपल्या घरामध्ये धन हे वाढत जाईल. आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण दारिद्र्य आहे, दोष आहेत, नकारात्मकता आहे, ती नष्ट होऊन आपली चौबाजूने भरभराट ही होणार आहे. आता हा उपाय आपण कधी करू शकता? तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा उपाय करू शकता. तर ह्या उपायाकरता ज्या झाडाचं आपल्याला पान पाहिजे ते म्हणजे तुळशीचं.
हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तुळशीशिवाय श्रीहरी विष्णूंची कोणतीही पूजा ही पूर्ण मानली जात नाही. जर आपण श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण केला आणि त्यामध्ये जर आपण तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर तो नैवेद्यसुद्धा श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. पण एकादशी तिथीला आपल्याला तुळशीला स्पर्शसुद्धा नाही करायचं असत आणि त्याचबरोबर तुळशीची पत्र तोडायची नाही आहेत किंवा तुळशीला आपल्याला जलसुद्धा अर्पण करायचं नाही आहे, कारण तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आणि एकादशी तिथीला माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श झाला तर माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोषसुद्धा आपल्याला लागत असतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तुळशीची पत्र तुम्ही आजच तोडून ठेवा. आता काही कारणास्तव तुम्हाला नाही तोडायला जमली, तुम्ही विसरून गेले तर तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीच्या खाली जी खडलेली पानं असतात तुळशीची, त्याच्यातलं एखाद पान तुम्ही घेतलं तरीही चालणार आहे. ते हिरवं असेल किंवा पिवळं झालेलं असलं तरीही चालणार आहे. तर हे जे तुळशीचं पान आपण घेणार त्याला स्वच्छ धुवून आणि त्यानंतर पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याची जाडसर पेस्ट ही तयार करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक काडी घ्यायची, तुळशीची काडी घेतली तरीही चालणार आहे आणि त्या काडीने जे आहे अगदी थोडक्यामध्ये आपल्याला त्या तुळशीच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. आता जर तुम्हाला धन प्राप्तीची इच्छा असेल तर धन प्राप्ती लिहा, किंवा तुम्हाला कर्जमुक्तीची इच्छा असेल तर कर्जमुक्ती लिहा, किंवा तुम्ही कोणत्याही आजाराने त्रस्त असतील तर त्याबद्दल लिहा, किंवा घराबद्दल, मुलांबद्दल किंवा पतीबद्दल तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा असतील आपल्याला अगदी थोडक्यामध्ये त्या तुळशीच्या पानावर लिहायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला ज्या ह्या पानावर आपण इच्छा लिहिली आहे तुळशीच्या पानावर, त्या पानाला आपल्याला त्या प्लेटवर ठेवायचं आहे. आणि ही प्लेट जी आहे ती आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंच्या मूर्ती किंवा फोटोसमोर आपल्याला ठेवायची आहे. त्या पानाला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्यानंतर तिथेच देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ आपल्याला गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. त्यानंतर आपल्याला हात जोडून श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. त्यानंतर ही प्लेट जी आहे ती उद्या म्हणजे शनिवारच्या दिवशी संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यावर आपल्याला हे तुळशीचं जे पत्र आहे ज्याच्यावर आपण आपली इच्छा लिहिलेली आहे ते तुळशीचं पत्र आणि त्यावर आपल्याला त्या प्लेटमध्ये असणाऱ्या अक्षदांमधल्या सात अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्या पानावर ठेवायच्या आहेत आणि त्या ह्याची एक लाल रंगाच्या कपड्याची आपल्याला ती पोटलीसारखी तयार करायची आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या माता तुळशीच्या एका फांदीला बांधायची आहे. आता ही पोटली आपल्याला तिथपर्यंत बांधून ठेवायची जिथपर्यंत आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. जेव्हा आपण तुळशीची पूजा करणार दररोज तेव्हा आपल्याला ह्या पोटलीला सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि दररोज आपल्याला तुळशी मातेला आपल्या मनातली इच्छा ही बोलायची, आपल्या इच्छापूर्तीकरता आपल्याला दररोज प्रार-, प्रार्थनाही करायची आहे. नक्की करून पहा, अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.